मेफेंटमाइन इंजेक्शनचे नशेसाठी विक्रीसाठा करणाऱ्या तिघांना अटक, चौदा पॉईंट सत्तेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची माहिती. मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. वैद्यकीय वापरासाठी असलेल्या मेफेंटमाइन या इंजेक्शनची नशेसाठी विक्री आणि साठा करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून तब्बल एक हजार पाचशे सात इंजेक्शन्स, नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या प्रतिबंधात्मक गोळ्या, कार, दुचाकी असा चौदा पॉईंट सत्तेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी आजपर्यंतची सर्वात मोठी कारवाई केल्याचे संदीप घुगे यांनी सांगितले. यातून आंतरजिल्हा, आंतरराज्य रॅकेटचा पर्दाफाश होईल, असेही ते म्हणाले. अशोक कागवडे वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार शामरावनगर सांगली. ओंकार रवींद्र मुळे वयवर्ष चोवीस, राहणार विजयनगर कॉलनी, विश्रामबाग सांगली. अशफाक बशीर पटवेगार वयवर्ष पन्नास, राहणार पत्रकार नगर सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. वैद्यकीय इंजेक्शन, गोळ्या यांचा नशेसाठी वापर, साठा, विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना अधीक्षक घुगे यांनी मिरजेचे उपाधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांना दिल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक निरीक्षक शिंदे यांनी गुन्हा प्रकटीकरण शाखेला कारवाईचे आदेश दिले होते. पथक त्यांचा शोध घेत असताना मिरजेतील आंबेडकर उद्यानाजवळ दोघेजण वैद्यकीय इंजेक्शन नशेसाठी विक्री करायला येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. पथकाने त्या परिसरात सापळा रचला होता. त्या ठिकाणी दोन संशयित पिशव्या घेऊन फिरताना आढळल्यानंतर कागवाडे यांना पथकाने ताब्यात घेतले. त्यांच्याकडील पिशव्यांची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये मेफेंटाईन इंजेक्शनच्या एकावन्न बाटल्या सापडल्या. यावेळी पथकात असणाऱ्या औषध निरीक्षकांनी ती इंजेक्शन वैद्यकीय वापरासाठी असून त्याचा वापर नशेसाठी होत असल्याचे सांगितले. त्यानंतर दोघांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगलीतील पत्रकार नगर येथील पटवेगार यांच्याकडून विक्रीसाठी घेतल्याची कबुली दिली. पथकाने पटवेगार यांच्या घरी छापा टाकून इंजेक्शन आणि गोळ्यांचा साठा जप्त केला. तसेच त्यांनी कारमध्ये ठेवलेला साठा सापडला. त्यानंतर त्याला अटक करून कार ताब्यात घेण्यात आली. तिघांकडून एकूण एक हजार पाचशे सात इंजेक्शन, गोळ्या, दुचाकी, कार असा चौदा पॉईंट सत्तेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तिघांनाही न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरजेचे उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाने महात्मा गांधी चौकाचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, सर्जेराव पवार, अभिजित पाटील, सचिन कुंभार, अभिजित धनगर, नाना चंदनशिवे, विनोद चव्हाण, हनुमंत कोळेकर, औषध निरीक्षक राहुल कारंडे, सायबरचे उपनिरीक्षक अफरोज पठाण, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर आदींच्या पथकाने ही कारवाई केली. S K news Marathi, Tasgaon, Sangli.
Police station या ठिकाणी गुन्हा नंबर पंचवीस वीस ऑब्लिक पंचवीस यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मे मेफेंटरमाइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण चौदाशे चौदाशे सात एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील. यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. आता हा जो ड्रग्सचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता. त्या कामी आम्ही अन्न व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही आरोपी सामील आहेत का, याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्सचा वापर करण्यात येतो का, या सर्व बाबी निष्पन्न होतील. एकूण हा आपल्याकडे जो कारवाई केलेली आहे त्यात चौदा लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं सहज शक्य होईल.